मित्रांनो, जर शेअर मार्केटमध्ये आपल्याला छानपैकी पैसा कमवायचा असेल किंवा फॉर that matter आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये जर आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल तर आपल्याकडे आपला गेम प्लॅन रेडी असणं गरजेचं आहे. शेअर मार्केटच्या भाषेमध्ये आपण त्याला ट्रेडिंग प्लॅन बनतो. ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे म्हणजे 5 ते 6 कंपोनंट्स असतात एका ट्रेडिंग प्लॅनमधले, ते काय आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि प्रॉपरली तुम्हाला हे एक एक्सेल शीट फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते सगळे पॉईंट्स नोट डाऊन करणार आहे, जेणेकरून तुम्ही माझ्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट मारून तुमच्या साईडला तुम्ही हे similar kind of points implement करू शकता आणि प्रॉपर ट्रेडिंग प्लॅननी काम करू शकाल. व्हिडिओ कुठेही आवडला तर लाईक जरूर करा. ऑलराईट, त्याच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी मी व्हॉट्सॲपला पाठवा. एक 24 तासाचा वेळ द्या, तुम्हाला ते रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ते पण नीट वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. लक्षात ठेवा, माझे दुसरे कुठलेही पेड कोर्सेस नाही, एकमात्र हा एक कोर्स आहे जो चालवतो. आज बिना कॅमेऱ्याचा आणला आहे का करतोय, कारण ज्या ज्या लोकेशनला आहे तिकडनं जरा काय म्हणतो कनेक्टिव्हिटी वायफायची एवढी चांगली नाही आहे, तो अपलोडिंगला स्लो होऊ शकतो व्हिडिओ, म्हणून मी मुद्दामूनच प्युअर स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ आणत आहे. <clears throat> तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सो ट्रेडिंग प्लॅन क्रिएट करण्यासाठी मित्रांनो आपल्याकडे काय काय महत्त्वाच्या गोष्टी आपल्यासमोर असणं गरजेचं आहे हे मी तुमच्यासमोर पहिले हे नोट डाऊन करतो. ऑलराईट, सर्वात पहिलं तर क्लिअरली आपला महत्त्वाचे गोल्स काय आहेत. ओके, ट्रेडिंग का आपण करतोय हे महत्त्वाचे गोल्स तुम्ही राईट डाऊन करणं गरजेचं आहे एका पेन आणि जे काय तुमचे पेन अँड पेपरवरती. ऑलराईट, सो सर्वात पहिला गोल तुम्ही लिहू शकतात की never to lose money. Alright, Warren बफेटनी सांगितलं नेव्हर टू लूज मनी, कारण पैसा जर आपण पूर्ण हरवलात, ओके, किंवा लॉस केला तर ट्रेडिंग कशाने करणार. सो नेव्हर लूज मनी हा आपला एक गोल असू शकतो. ओके, नंतर तुम्ही एक नंबर बेस गोल ठेवू शकता की बाबा नाही, मला शेअर मार्केटमधनं 1 CR कमवायचं आहे येणाऱ्या एक 5 वर्षामध्ये. ऑलराईट, आणि त्या फर्दर जर तुम्ही त्या गोलला डिफाईन करू शकला की मला 1 CR कमवून मला माझा जॉब क्विट करायचा आहे किंवा काही पण जे तुमचं पर्सनल गोल्स असतील ते काय कसे करायचे ते पण तुम्ही जर लिहिलं तर एक क्लिअर पिक्चर येऊन जातं. कारण जेव्हा आपण ट्रेडिंगला बसतो लोकांना लॉसेस का होतात, तर मेन म्हणजे लोकांना एक्झॅक्टली माहितीच नसतं की पैसा कमवायचं तर किती कमवायचं आहे, कारण शेवटी पैसा तर लिमिटच नाही पैसे कमवण्यासाठी. पण आपल्याला ट्रेडिंगमध्ये प्रॉफिटेबल होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी डिफाईन करणं गरजेचं आहे. सो गोल डिफायनिंग पहिली तर क्लिअरली करून टाका. सेकंडली, ॲक्च्युअल ट्रेडिंग प्लॅनचे कंपोनंट्स काय, तर सर्वात पहिली गोष्ट तर आपली टाईम फ्रेम. आपण जेव्हा ट्रेडिंग करणार आहोत तर टाईम फ्रेम आपण कुठली वापरणार आहोत आपल्या टेक्निकल चार्ट्सवरती. ओके, सो डे ट्रेडिंगसाठी मी म्हणेन की बाबा जर मला इंट्राडे ट्रेडिंग करायचं असेल, इंट्राडे ट्रेडिंग जर करायचं असेल, ऑलराईट, हे जरा जरा झूम करतो तुम्हाला दिसेल व्यवस्थित.
<clears throat> सो इंट्राडे ट्रेडिंग जर मला करायची असेल इन this केस तर माझी टाईम फ्रेम काय असणार आहे, तो इकडे मग त्याप्रमाणे मी लिहिणार की इंट्राडे ट्रेडिंग करण्यासाठी माझी टाईम फ्रेम असणार आहे 1 minute chart. Further additional कन्फर्मेशनसाठी मी 5 minute chart and further अजून जरा जरा ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हच्या हिशोबाने 1 hour chart. Okay, so हे क्लिअरली आपल्याला डिफाईन करणं गरजेचं आहे टाईम फ्रेम्स. टाईम फ्रेम्स म्हणजे काय, सिम्पली मला जाऊन इकडे चार्टवर दाखवायचं असेल तुम्हाला टाईम फ्रेम्स म्हणजे काय, तर इकडे जर आपण वर गेलो, ओके, आणि इकडे जर मी इकडे जर तुम्हाला दाखवलं, ओके, हे 1 आवर चार्ट आहे सध्या दिसतं तुम्हाला, हा 1 मिनिट चार्ट आहे, ओके, 5 मिनिट चार्ट आहे आणि 1 आवर चार्ट आहे. ओके, सो तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही तो चार्ट तुमच्यासमोर तुम्ही जो तुम्हाला ट्रेडिंगमध्ये आवडतो तो यूज करू शकता. मला जर विचारलं तर मी कसले इंट्राडे ट्रेडिंगसाठी माझा प्रेफरन्स असतो 1 मिनिट चार्ट. ओके, कारण मी स्कॅल्पिंगच्या हिशोबाने काम करतो जेव्हा पण मला करायचं असेल तेव्हा, पण 1 मिनिट चार्ट हा पर्सनली वापरतो. पण ॲडिशनल कन्फर्मेशनसाठी मी 5 मिनिटवरती पण चेक करतो आणि फर्दर ॲडिशनल कन्फर्मेशनसाठी समटाईम्स मी 1 आवर चार्ट पण बघतो. ओके, सो जे काय असेल तर आपला टाईम फ्रेम काय असणार आहे ते लिहायची. सिमिलरली स्विंग ट्रेडिंग जे आपण करतो, स्विंग ट्रेडिंगसाठी तुमचं काय असणार आहे ते पण लिहायचं की मी डेली चार्ट बघणार आहे, ॲडिशनली मी वीकली चार्ट पण बघणार आहे, ओके, ॲडिशनली मी वन मंथली चार्ट पण बघणार आहे. सो हे सगळ्या गोष्टी पण आपण लिहून ठेवू शकतो. तर जर वीकली मंथली नाही बघायचं असेल तर प्युअरली 1 डेचा चार्ट बघितलं तरी चालेल. सो इन this केस परत वन डेली चार्ट जर बघायचं असेल मी इकडे जाऊन फक्त हा डेली, वीकली, मंथली हे ऑप्शन मी सिलेक्ट करू शकतो. ओके, सो हे झालं पहिलं तर आपल्या टाईम फ्रेमसाठी. आणि टाईम फ्रेममध्ये पण कुठल्या टाईपची ट्रेडिंग आपण करणार त्याच्यासमोरची आपले चार्टचे टाईम फ्रेम्स आपण डिफाईन केलेले आहे. तर टाईम फ्रेम नंतर तिसरी गोष्ट जी आपण डिफाईन करायची आहे ती म्हणजे आपली रिस्क मॅनेजमेंट. ओके, आपली रिस्क मॅनेजमेंट खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला फोकस करून काम करणं गरजेचं आहे. सो ह्याच्यामध्ये मेनली काय असणार आहे की आपण दोन गोष्टी याच्यामध्ये डिफाईन करू. पहिली गोष्ट तर म्हणजे आपण रिस्क किती घेणार, रिस्क पर ट्रेड आपण किती घेणार आहोत. मेनली ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये तर हे क्लिअरली तुमचं डिफाईन असणं गरजेचं आहे की रिस्क पर ट्रेड माझा no matter whatever XYZ capital असेल, नो, आणि माझा स्टॉप लॉस जो पण असेल, 0.5 पॉईंटचा असेल, 10 पॉईंट्स असेल, 100 पॉईंट्स असेल, अकॉर्डिंगली माझी मी क्वांटिटी पण ॲडजस्ट करेन. पण माझा मी म्हणेन की पर ट्रेड माझा स्टॉप लॉस मी एक 5,000च्या वरती बी जाणार नाही. ओके, तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला हे डिफाईन करणं गरजेचं आहे. मी एक सॅम्पल एक फक्त सांगतोय, हे पण हे पेपरवरती असणं गरजेचं आहे की 5,000च्या वरती जर स्टॉप लॉस केला तर माझा मी त्या ट्रेडमधनं बाहेर पडणार, किंवा जो ट्रेडचा स्टॉप लॉस जो असेल तो 5,000 रुपयापर्यंतचा असेल, ते आपण डिफाईन करणार. फर्दर आपण डिफाईन करायची की ओव्हरऑल रिस्क मी किती घेणार आहे. ओके, कारण एका दिवशी पहिला मी ट्रेड घेतला, राईट, 5,000 लॉस झाला, दुसरा ट्रेड घेतला, 5,000 लॉस झाला, असं दिवसभरामध्ये मॅक्सिमम तुमचा स्टॉप लॉस लिमिट काय असणार आहे. सो इन this केस पण तुम्ही डिफाईन करू शकता की 5,000 अशी मी 3 ट्रेड मॅक्सिमम मारू शकतो आणि जर दिवसाला माझा 15,000चा लॉस झाला तर त्या दिवसासाठी माझी ट्रेडिंग पूर्ण मी बंद करून बाहेर पडणार. ओके, सो ओव्हरऑल रिस्क पण तुम्ही तुमच्या हिशोबाने डिफाईन करा. फर्दर तुम्ही ॲडिशनली ह्याच्यामध्ये आपण डिफाईन करायचं ते म्हणजे आपलं रिस्क टू रिवॉर्ड काय असणार. रिस्क टू रिवॉर्ड काय करणार आहे, कारण रिस्क टू रिवॉर्डनी जर नाही चाललं तर तुम्ही तुमचे प्रॉफिट मेकिंग ट्रेड्स लवकर कापणार आणि लॉस मेकिंग ट्रेड्स घेऊन बसणार. ओके, लॉसेस तर ऑलरेडी डिफाईन केलेले आहे, पण रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने मी म्हणेन की 1 रुपयाचा जर मला लॉस की 5,000 रुपयाचा जर मला लॉस होत असेल, ओके, पर ट्रेडच्या मागे, तर माझं टार्गेट ॲटलिस्ट असला पाहिजे 10,000 रुपयाचा. ओके, सो हा झाला 1:2चा. <clears throat> काही काही लोक 1:3 पण ठेवतात, 1:4 पण ठेवतात, 1:5 पण ठेवतात, जे काय असेल ट्रेलिंग पण लोक करतात. पण ओव्हरऑल एक रिस्क टू रिवॉर्ड डिफाईन करून ठेवणं खूपच गरजेचं आहे ट्रेडिंगच्या हिशोबाने. नेक्स्ट गोष्ट म्हणजे आपल्याला डिफाईन करायची की म्हणजे आपल्याला कशा टाईपची ट्रेडिंग करायची. ओके, ट्रेडिंगचा टाईप काय असणार, तुम्ही ट्रेंड ट्रेडर, नॉर्मली काय आपण ट्रेंडिंग मार्केटमध्ये काम करतो की non trending non directional traders पण असतात, तो क्लिअरली डिफाईन करा की मी बाबा रेंजिंग मार्केटमध्ये मी काम करणार. रेंजिंग मार्केट जेव्हा असेल तेव्हा मी काम करणार, म्हणजे एका झोनमध्ये जे मार्केट अडकलेलं असतं. इन this case example जर बघायला गेलो, मार्केटला जर ब्रेकडाऊन केली ते, तर इन this केस मी म्हणेन हा वाला होता, हा जो झोन दिसतोय सध्या, हा झोनमध्ये काय काम करतोय रेंजिंग मार्केटमध्ये. ओके, आणि इकडे हे जे होतं मार्केट, हे ट्रेंडिंग मार्केट होतं. ओके, ट्रेंडिंग मार्केट एका दिशेने जातं, रेंजिंग मार्केट एका झोनमध्ये काम करतं. दोन्ही टाईपचे ट्रेडर्स असतात. काही काही लोकांना रेंजिंग पण आवडतं, म्हणजे सपोर्टला बाय करा, रेजिस्टन्सला सेल करा, शॉर्ट करा, परत बाय करा, सेल करा, असे लोकांना आवडतं करायला. काही लोक प्युअरली रेंजमध्ये काम करतात की ट्रेंडमध्ये काम करतात. सो क्लिअरली डिफाईन करा तुमच्या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही रेंजिंग मार्केटमध्ये काम करणार, ओके, की तुम्ही ट्रेंडिंग मार्केटमध्ये काम करणार. सो ट्रेंडिंग किंवा रेंजिंग हे पण क्लिअरली टाईप येस नो म्हणून टाईप करा आणि अकॉर्डिंगली त्याच प्रकारच्या गोष्टी मार्केटमध्ये काम करा, अदरवाईज काम करायचं नाही. जर कारण तर तुम्ही ट्रेंडिंग ट्रेडर असाल तर रेंजिंगचं काम नाही करायचं. रेंजिंगमध्ये नॉर्मली कोण लोक काम करतात, जे ऑप्शन रायटर असतात, ओके, किंवा जे सपोर्ट रेजिस्टन्समध्येच खेळतात इंट्राडेमध्ये, ते लोक रेंजिंग मार्केटमध्ये काम करतात. पण नॉर्मली जे ब्रेकआउट ट्रेडर्स असतात किंवा ब्रेकडाऊन ट्रेडर्स असतात, ज्यांना मोठे स्विंगसाठी पैसे बनवायचे असतात, ते लोक ट्रेंडिंगमध्येच काम करतात. जेव्हा पण मार्केटमध्ये वॉलेटिलिटी असते, एका रेंजला तोडून बाहेर पडतं मार्केट, तेव्हाच मार्केटमध्ये एंट्री मारायचं. आता नेक्स्ट गोष्ट जर आपण बघायला गेलो, ह्याच्यामध्ये फर्दर आपल्याला डिफाईन करायचं आहे की मार्केटमध्ये जर एंट्री मारायची असेल, आपला एंट्री क्रायटेरिया काय असला पाहिजे, एंट्री क्रायटेरिया आपण काय देणार आहोत. ओके, प्रत्येक गोष्टीचा तुमचे क्रायटेरिया जे असतील ते तुम्ही डिफाईन करू शकता. पण जस्ट एक बेसिक गोष्टीसाठी की बाबा मी फक्त मार्केटमध्ये डीप बाईंग करणार. ओके, मार्केट जेव्हा पडतं तेव्हा एका क्रिटिकल सपोर्ट लेवलला मी बाय करणार, असं म्हणजे बरेच प्रिव्हियस व्हिडिओ मी बनवलेलेच आहेत, सपोर्ट लेवल्स कसे डिफाईन करायचे आणि एक्सेट्रा. सो डीप बाईंग करणार, एक सपोर्ट बेस मी बाईंग कामच करणार. ऑप्शन ट्रेडिंग असून दे किंवा स्विंग ट्रेडिंग असून दे, मार्केट जेव्हा पडणार तेव्हाच मी काम करणार. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की नाही, मी ब्रेकआउटच काम करणार, डारास बॉक्स आणि अशा टाईपचे ट्रेड्स काम करणार, जेव्हा पण एका शेअरमध्ये ब्रेकआउट येईल तेव्हाच मी काम करणार. किंवा तुम्ही म्हणणार की बाबा नाही बाबा मला ना मुव्हिंग एव्हरेज प्लस RSIची स्ट्रॅटेजी वापरायची आहे, तर त्या गोष्टीवरती काम करणार. ओके, जो काय असेल तुम्ही तुमचं criteria, entry criteria clearly define करा की तुमचे एंट्री पॅरामीटर्स काय काय असले पाहिजे, जेवढं डिटेल असेल तेवढं चांगलं. ओके, 200 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती असला पाहिजे तरच मी याच्यामध्ये लॉंग जाणार एका गोष्टीमध्ये, किंवा तुम्ही म्हणणार की व्हॉल्यूमचा ब्रेकआउट आला असला पाहिजे तरच मी जाणार. सो क्लिअरली जो पण तुमचा एंट्री क्रायटेरिया आहे तो तुम्ही डिफाईन करून टाका. ओके, ह्याच्यानंतर फर्दर तुम्ही आता नेक्स्ट एंट्री जर घेतली तर दोन गोष्टी होऊ शकतात, एक तर प्रॉफिट होऊ शकतो किंवा टार्गेट लॉस होऊ शकतो. इन this केस परत स्टॉप लॉस. तर स्टॉप लॉसचे क्रायटेरिया काय काय असणार? स्टॉप लॉसवरती तर पूर्ण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, का जेव्हा पण मी लॉसेस करतो मुद्दामून तेव्हा व्हिडिओ बनवतो जेणेकरून तुम्हाला शिकायला भेटेल. पण स्टॉप लॉसमध्ये मेन क्रायटेरियामध्ये पाहिलं तर <clears throat> जर मार्केटनी आपल्याप्रमाणे आपण जे एक्सपेक्ट केलेलं होतं, एक्झाम्पल परत इकडे दाखवायला, जर मला वाटतंय की मार्केट ह्या झोनमध्येच काम करणार आहे, ओके, ह्या झोनमध्येच काम करणार आहे मार्केट, चार्टला काय झालं माहिती नाही, पण let's say market ह्या झोनमध्येच मला काम करणार आहे असं मला वाटतंय आणि त्याप्रमाणे माझी स्ट्रॅटजी आहे जिकडे मी ऑप्शन रायटिंग केलेली आहे किंवा जे काय केलेली आहे, आणि समजा काही कारणाने ह्या झोन जर मार्केटने तोडला तर त्याप्रमाणे मी मार्केटमधनं एक्झिट मारणार. ओके, सो क्लिअरली तुम्ही डिफाईन करा की स्टॉप लॉसमध्ये तुम्ही तुमचे टार्गेट्स मार्केट जे की एक्झाम्पल मार्केटचं जर स्ट्रक्चर किंवा ट्रेंडिंग मार्केट <coughs> चेंज झालं, ब्रेकआउट होऊन रेंजिंग मार्केट चेंज झालं इन टू अ ट्रेंडिंग market तर मी एक्झिट मारणार. म्हणजे क्रिटिकल जे पण सपोर्ट लेवल्स किंवा रेजिस्टन्स लेवल तोडले तर मी स्टॉप लॉस घेणार, किंवा आपला risk to reward base stop loss असेल, जसं मी वरती म्हणजे R S to R, तो जर माझा हिट झाला तरी मी एक्झिट मारणार. स्टॉप लॉसमध्ये फर्दर मी ॲडिशनल डिफाईन करू शकतो. मी ट्रेलिंग स्टॉप लॉसेस मला जर का चालवायचे असतील, ट्रेलिंग म्हणजे काय, मी म्हणेन की बाबा इकडे मी एंट्री मारलेली आहे, ओके, ह्याच्यावरती मी एंट्री मारलेली आहे आणि फर्दर ह्याच्यावरती पण मी एंट्री मारलेली आहे, सॉरी एंट्रीज म्हणतोय, इकडे समजा मी इथे एंट्री घेतली आहे, नंतर मी म्हणेन की मार्केटने इकडे वर गेला, वर गेल्यावरती इकडे परत युटर्न मारला आहे, तर इकडे मी आता म्हणणार हा माझा ट्रेलिंग स्टॉप लॉस. मार्केट वर गेलं, इकडनं परत खाली आलं आहे, इकडे माझा म्हणणार trailing stop loss. So somewhere इकडे जाऊन हा परत खाली आल्यावर इकडे माझा हिट होतोय, इकडे मी एक्झिट मारतोय. ओके, सो तुमचे ट्रेलिंग स्टॉप लॉसेसचे पण तुम्ही कृपया करून तुम्ही गोष्टी तुम्ही तुमच्या साईडला तुम्ही करून घेऊ शकतात. ओके, फर्दर आता ह्याच्यानंतर स्टॉप लॉसेसमध्ये परत मी माझे स्टॉप लॉसेस मी मनी मॅनेजमेंट बेस घेतो, टाईम बेस घेतो, एक्सेट्रा. डिटेल व्हिडिओ परत आपल्या साईट्स आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन तिकडे चेकआउट करा, सगळी तुम्हाला तिकडे इन्फॉर्मेशन भेटून जाईल, जस्ट चेकआउट करा. ओके, <coughs> आता नेक्स्ट हे तर स्टॉप लॉस झालं. स्टॉप लॉस झाल्यावरती फायनली आपण टार्गेट, <coughs> सर्दी झाली थोडीशी, <coughs> okay, no problem. So टार्गेटमध्ये clearly मी डिफाईन करणार की म्हणजे multiple range zone to zone. Okay, so multiple ranges म्हणजे ठेवणार का मी, की म्हणेन की बाबा रेजिस्टन्स R1वरती मी थोडा सेल करणार, R2 resistance 2ला मी थोडं सेल करणार, R3मध्ये कंटिन्यू सेल करणार, की पूर्णच्या पूर्ण एका ठराविक टार्गेटला जाऊन 1:2 हिट झाल्यावरती मी सेल करणार.
सो क्लिअरली डिफाईन करा चार्ट्सवरती by drawing that resistance zone, जिकडे तुम्ही तुमचे क्वांटिटी आणि किती पर्सेंटेजमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. ऑर फॉर that matter तुम्ही ट्रेलिंग करणार आहात का, तुमचं प्रॉफिट पण ट्रेलिंग करणार आहात का तुम्ही, जसं स्टॉप लॉसमध्ये मी बोललेलो होतो, तर ट्रेलिंग इकडे तुम्ही करणार आहात का? स्टॉप लॉस ट्रेलिंग ॲक्च्युली इकडे आलं नाही पाहिजे, उलटं बोललो मी. सो प्रॉफिट याच्यामध्ये टार्गेटमध्ये तुम्ही ट्रेलिंग करणार आहात का, तर ट्रेलिंगची तुम्ही डिफाईन करा इकडे. ओके, फर्दर हे इन this केस तुम्हाला जर इतर काही गोष्टी जर तुम्ही म्हणत असेल नाही मला टार्गेट नाही, मला कधी समटाईम्स मला जर वाटलं की ओव्हरऑल फंडामेंटल व्हॅल्युएशन याचं महाग झालेलं आहे, फंडामेंटली जर एक तुम्ही ह्याच्यामध्ये ट्रेड घेत असाल इन्व्हेस्टिंगमध्ये व्हॅल्युएशन महाग झाले तर मी एक्झिट करणार का लवकरच, तर त्याप्रमाणे तुम्ही टार्गेट डिफाईन करू शकता. सो इन अदर वर्ड्स महत्त्वाचं म्हणजे हे जे बोल्डमध्ये दिलेले क्रायटेरिया आहेत, ओके, पहिला गोष्ट तर गोल्स, सेकंड टाईम फ्रेम, नंतर रिस्क मॅनेजमेंट, नंतर ट्रेंड, नंतर एंट्री क्रायटेरिया, नंतर एक स्टॉप लॉस क्रायटेरिया आणि फायनली आपला टार्गेट किंवा एक्झिट क्रायटेरिया. एवढे जरी डिफाईन करून तुम्ही स्ट्रक्चरली तुम्ही मार्केटमध्ये काम करायला सुरू केला तर डेफिनेटली एक छान पैसा तुमच्यासाठी मार्केटमध्ये बनत राहू शकतो. ऑलराईट मित्रांनो, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ऑलराईट, कारण ही इन्फॉर्मेशन नॉर्मली लोकं तुमच्याकडे लाखो करोडो रुपये देऊन पण लोकं देतात की नाही माहिती नाही, पण जे पण तुम्ही हजारो लाखोचे क्लासेस करण्यापेक्षा ही इन्फॉर्मेशन जर तुम्ही इम्प्लिमेंट केली जी मी एक्सप्लेन केलेली आहे, ओके, करा. पाहिजे तर याचा परत जरा छोटं करतो, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि त्याप्रमाणे आपण या गोष्टी सगळ्या आपण करून घेऊ शकतो. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो, मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीजसाठी डेफिनेटली या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.